परीक्षा केंद्रावर हत्यारबंद बंदोबस्त द्या, अन्यथा आमचा संतोष देशमुख होईल. 12वी परीक्षेदरम्यान उपप्राचार्यांना भीती. राज्यातील 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी कसोटीचा काळ जवळ आला असून पुढील काही दिवसात परीक्षांना सुरुवात होते आहे. त्या पार्श्वभूमीवर शिक्षण विभाग कामाला लागला असून कॉपीमुक्त अभियानासाठी प्रशासनाने कंबर कसल्याचं पाहायला मिळतंय. विशेष म्हणजे कॉपीमुक्त परीक्षेसाठी संवेदनशील केंद्रांवर ड्रोनद्वारे करडी नजर ठेवली जाणार आहे. 10वी आणि 12वी बोर्ड परीक्षादरम्यान संवेदनशील परीक्षा केंद्रावर ड्रोनद्वारे जिल्हा प्रशासनाचे लक्ष असणार आहे. बोर्ड परीक्षा केंद्राच्या बाहेर जिल्हा प्रशासनाकडून व्हिडिओ चित्रीकरण केलं जाणार आहे. प्रशासनाकडून त्या दृष्टीने तयारी सुरू असून शिक्षक, मुख्याध्यापक, प्राचार्य, उपप्राचार्य स्टाफ कार्यरत झाला आहे. तत्पूर्वी प्रशासनाला एका महाविद्यालयातील प्राचार्यांनी हत्यारबंद पोलीस बंदोबस्त देण्याची मागणी केली, अन्यथा आमचा संतोष देशमुख होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली. अवघ्या 4 दिवसांवर 12वीची परीक्षा आली आणि त्याच अनुषंगाने राबवण्यात येत असलेल्या कॉपीमुक्त अभियानावर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. परभणीतील ज्ञानोपासक महाविद्यालयाचे उपप्राचार्य विजय घोडके यांनी आम्हाला कॉपीमुक्त अभियान राबवायचं आहे, केंद्र संचालक म्हणून ज्या सेंटरवर जायचे आहे तिथे हत्यारबंद बंदोबस्त द्या, अन्यथा आमचा संतोष देशमुख होऊ शकतो अशी भीती त्यांनी व्यक्त केली. घोडके यांच्या या वक्तव्यामुळे परीक्षा केंद्रावरील शिक्षक आणि केंद्र प्रमुखांवर देखील किती मोठा दबाव असतो याची भीती असते याचा अंदाज लावता येईल. Bureau report, SBN Marathi, Parbhani.